सम्यक साहित्य कला संगीतीची दुसरी संगीती या ठिकाणी आज कणकवली या मुक्कामी दिनांक सत्तावीस आणि अठ्ठावीस जानेवारीला संपन्न होत आहे आणि या संगीतीच्या अध्यक्षा उर्मिलाताई पवार आणि उद्घाटक नैमिष मोहनराव नैमिषराव हे आहेत, तर स्वागताध्यक्ष डॉक्टर रवींद्र जाधव हे आहेत. दोन दिवसाच्या चालणाऱ्या या सत्रांमध्ये पहिल्या दिवशी जे उद्घाटन सत्र आहे ते संपन्न होईल आणि या उद्घाटन सत्रामध्ये अनेक मान्यवर उपस्थित आहेत. खास करून मराठी कवितेमधील साठ नंतर ज्या मराठी कवितेचा उदय झाला दलित साहित्याचा, त्याचे जनक ज्यांना म्हणता येईल असे जवी पवार सर यांच्या प्रेरणेतनं निर्माण झालेली ही साहित्य संस्था, त्या ठिकाणी जवी पवार सर उपस्थित असणार आहेत. त्याचबरोबर आनंद देवडेकर सर, या एकूणच समारोहाचे डॉक्टर राजेंद्र मुंबरकर सर, त्याच प्रकारे या ठिकाणी पहिल्या सत्रामध्ये मान्यवरांचा सत्कार होणार आहे. आणि विशेष करून या जिल्ह्यामधले पत्रकार विनायक मिठबावकर हे वयोवृद्ध झालेले आहेत, त्यांचा विशेष सत्कार आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने ठेवलेला आहे. दुसऱ्या सत्रामध्ये एकपात्री अभिनयासारख्या कला सादरीकरण होईल, त्यामध्ये मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते आणि गांधी आंबेडकर. त्यानंतर या जिल्ह्यामधले ज्येष्ठ लेखक आणि कवी प्राध्यापक सिद्धार्थ विष्णू तांबे यांच्या जाता नाही जात या नाटकामधील सुद्धा काही अंश या ठिकाणी बुद्धदास कदम आणि त्यांचे सहकारी सादर करणार आहेत. दुसऱ्या सत्रामध्ये परिसंवाद होणार आहे, ज्याच्यामध्ये धम्मक्रांतीच्या परिप्रेक्ष्यातील वाटचाल या विषयावरती प्राध्यापक आनंद देवडेकरांच्या अध्यक्षतेखाली हा परिसंवाद संपन्न होईल. तिसऱ्या सत्रामध्ये साधारणतः सहा ते आठ या वेळेमध्ये सरिता पवार यांच्या अध्यक्षतेखाली या जिल्ह्यामधील आणि महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागामधील आंबेडकरी विचार आणि प्रेरणेने प्रेरित झालेले कवी आणि लेखक या ठिकाणी आपल्या कविता सादर करतील. आठ ते नऊ या वेळेमध्ये भोजन अवकाश दिल्यानंतर नऊ ते दहामध्ये गेल्या साठ सत्तर वर्षांमध्ये जी आंबेडकरी शाहिरी निर्माण झाली, ज्या शाहिरीने आंबेडकरी चळवळीला ऊर्जा प्राप्त करून दिल्या, अशा अनेक शाहिरांचा आणि विशेष करून या जिल्ह्यामधल्या शाहिरांचा शाहिरी जलसा या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि जिल्ह्यात बरोबरच एकूणच अपरांत प्रांतामधील सगळ्या कवी लेखक या शाहिरांना याच्यामध्ये संधी दिली जाईल. एकूणच हा पहिल्या दिवशीचा कार्यक्रम असा असणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळच्या सत्रामध्ये जलसा टू ट्रॅप नाव रॅप नावाचा एक वेगळा कलाप्रकार या ठिकाणी सादर केला जाईल. अकरा ते बारा या वेळेमध्ये कथा वाचनाचा अभिवाचन कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होईल, ज्यामध्ये कल्पना मले, निलेश पवार आणि मान्यवर या ठिकाणी उपस्थित असतील. पुढच्या सत्रामध्ये प्रकट मुलाखत घेतली जाईल आणि मुलाखतकार असतील अशोक चाफे आणि मुलाखत घेतली जाईल अरुण कदम, बुद्धदास कदम आणि संदेश जाधव यांची.
सिने अभिनेते असलेले संदेश जाधव हे या ठिकाणी आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित होत आहेत. पुढच्या सत्रामध्ये बासा हाटे यांच्या मंचा मंचाच्या नावाखाली परिसंवाद साजरा होतोय आणि साहित्याचे सौंदर्यशास्त्र या महत्त्वाच्या विषयावरती एकूणच साहित्याबद्दलची चर्चा व्हावी, भावी काळामध्ये असणारं जे साहित्य असणार आहे ते कोणत्या स्वरूपाचं असावं याची मांडणी मान्यवर लेखक करतायत. या जिल्ह्यामधले साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त प्राध्यापक प्रवीण बांदेकर सर, नाटक क्षेत्रामधले निर्माते अरुण कदम आणि रत्नागिरी गोगटे जोगळेकर कॉलेजचे प्राध्यापक शिवराम गो शिवराज गोपाळे यांच्या या संवादामधनं आपल्याला या विषयाची मांडणी होईल. आणि शेवटच्या अंतिम सत्रामध्ये ज्येष्ठ कवी जवी पवार यांची प्रकट मुलाखत डॉक्टर श्रीधर पवार आणि संदेश पवार हे घेतील. आणि अशा प्रकारचा हा अतिशय दोन दिवसाचा साहित्य, संगीत, कला, शाहिरी आणि वैचारिकतेची मेजवानी असलेला हा कार्यक्रम या मराठा नाट्यगृह या ठिकाणी आसो शेवरी साहित्य नगरीमध्ये आणि उत्तम पवार प्रवेशद्वाराच्या निमित्ताने या कार्यक्रमामध्ये सभागृहामध्ये संपन्न होतो आहे. तर आपल्या सर्वांचं या ठिकाणी आम्ही या अपरांत साहित्य कला प्रबोधिनीच्या निमित्ताने स्वा सुस्वागत करतो. जय भीम.
उद्या आणि परवा अपरांत साहित्य कला प्रबोधिनीच्या वतीने दुसरी सम्यक साहित्य संगीती कणकवलीच्या मराठा नाट्यमंडळ सभागृहामध्ये संपन्न होते. त्याची तयारी जोरात सुरू आहे. उद्या या ठिकाणी प्रथितयश साहित्यिक मोहनदास नैमिषराय, त्याचबरोबर उर्मिलाजी पवार, जवी पवार हे ज्येष्ठ साहित्यिक या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत. या कार्यक्रमामध्ये साहित्य, कला अशा स्वरूपात हा दोन दिवसाचा भरगच्च अशा स्वरूपाचा कार्यक्रम असणार आहे. या कार्यक्रमाला नागरिकांनी सहभागी व्हावं अशी आमची विनंती.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.